Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
ऑपरेशन सिंधू अंतर्गत तीनशे ऐंशी भारतीयांची सुखरूप परतफेर. इराण इस्रायलमधून भारतीयांचे यशस्वी सुटकेचे अभियान. भारत सरकारच्या ऑपरेशन सिंधू मोहिमेला मोठे यश मिळाले आहे. परराष्ट्र मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी इराणमधून दोनशे एकोणीस आणि इस्रायलमधून एकशे एकसष्ट अशा एकूण तीनशे ऐंशी भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे नवी दिल्लीत परत आणण्यात आले. युद्धजन्य परिस्थितीमुळे अडकलेल्या भारतीयांची ही सुटका भारत सरकारच्या तत्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे शक्य झाले. परराष्ट्र मंत्रालय, वायुदल तसंच स्थानिक भारतीय दूतावासांनी समन्वय साधून ही मोहीम पार पाडली. सरकारकडून यापुढेही मदत कार्यात सातत्य ठेवले जाणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे.